akola शहरातील धर्मादाय आयुक्त कार्यालयात दोन हजार एकोणीस साली गवळी समाजाचे नेते किसनराव हुंडीवाले यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या बहुचर्चित हत्याकांडाचा निकाल तब्बल सात वर्षानंतर लागला असून akola जिल्हा व सत्र न्यायालयानं या प्रकरणातील दहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. पोलिसांनी या प्रकरणात पंधरा जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केले होते. या हत्याकांडात माजी पोलीस उपनिरीक्षकाचाही सहभाग असल्याचं तपासात उघड झालं होतं. आरोपींनी किसनराव हुंडीवाले यांच्या डोक्यावर सिलेंडरनं वार करून त्यांची हत्या केल्याचं न्यायालयात सिद्ध झालं. या प्रकरणात एकूण बावीस साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या होत्या. सध्या दोन आरोपी न्यायालयीन कोठडीत असून उर्वरित आठ आरोपींना अटक करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान पुरावे नष्ट केल्याच्या आरोपाखाली काही महिलांवरही गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र सबळ पुरावे उपलब्ध नसल्यानं न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणात प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचे ठोस पुरावे सादर झाल्यानं न्यायालयानं विक्रम श्रीराम गावंडे, श्रीराम गावंडे, धीरज गावंडे, रणजित गावंडे, दिनेश राजपूत, विशाल तायडे, प्रतीक तोंडे, सतीश तायडे, मयूर अहिर आणि सूरज गावंडे या दहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. एकाच प्रकरणात दहा जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्याची akola जिल्ह्यातील सुमारे पंचेचाळीस वर्षानंतरची ही पहिलीच घटना ठरली आहे.
साऱ्या maharashtra ला हादरविणाऱ्या किसनराव हुंडीवाले यांचा निर्घृण खून akola येथील चॅरिटी कमिशनच्या कार्यालयामध्ये भर दुपारी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान त्यांचं सिलेंडरने डोकं फोडून खून करण्यात आला होता. या खटल्यामध्ये आम्ही एकूण जवळजवळ बावीस साक्षीदार तपासले आणि हा खटला सहा मे दोन हजार एकोणीस रोजी सुरू झाला होता. मध्यंतरी कोविडच्या कारणामुळे काही खटला हा त्याची सुनावणी स्थगित झाली होती आणि आज न्यायालयाने याचा निकाल देऊन एकूण दहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा ठोठवली आहे. त्यातील प्रमुख जो एक नंबरचा आरोपी होता हा रिटायर पोलीस निरीक्षक असा होता आणि हा प्रॉपर्टी ब्रोकरचा व्यवसाय akola शहरात करीत होता आणि त्याने येथील एका शेतकऱ्याच्या, akola येथील एक शेतकरी किसनराव हुंडीवाले यांचा गॅसचं सिलेंडर त्यांच्या मुलाने त्यांच्या डोक्यावरती फोडून ते खटल्याच्या सुना याच्या सुनावणी करता आले असताना कार्यालयात त्यांचा निर्घृण खून केला आणि सरकार पक्षा पक्षातर्फे जे आम्ही बावीस साक्षीदार तपासण्यात आले होते त्यातील बहुसंख्य साक्षीदारांची साक्ष न्यायालयाने विश्वासार्ह मानली आणि आरोपींना शिक्षा ठोठावली.